तेवीस तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, सव्वा तेवीस. मानसिंग बघ लवकर. सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, पंचवीस, तेवीसशे पंचवीस मला, तेवीसशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये.
पंचवीस पंचवीस ना तेवीसशे पंचवीस
हा सव्वा चोवीस, सव्वा चोवीसशे रुपये. डबल ए हे बोला दोन हजार एकवीस बावीस तीस अडीच हजार पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये.
पंचवीसशे.
डबल ए हजार अकरा बारा गेले दोन हजार एकवीस बावीस पंधरा सोळा सतरा अठरा अठराशे अठराशे सातशे रुपये दोन हजार दोन हजार रुपये एकवीसशे.
तू घ्यायचं म्हणलं ना ते द्यायला लगेच. एकवीस.
अरे येड्या मला किती पाचशे आमच्याकडे काय थोडे गिऱ्हाईक आहे का येड्या?
मला नाही चालत ए एन एस कर. आम्ही फोन करतो येडे काय, आम्ही सकाळपासून फोन करतो.
सातशे आठशे साडेआठशे एक हजार नऊशे एक हजार एक हजार रुपये काय करू रे? हा बी एस कर रे.
अकराशे.
अकराशे बाराशे अकराशे कर रे बी एस.
ये ये ये
अकराशे बाराशे तेराशे साडे तेरा चौदा पंधरा अठरा अठराशे रुपये अठराशे विजय बाबा रे अठराशे रुपये अठराशे रुपये एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये येण्यास पाचशे सातशे आठशे एक हजार अकराशे बाराशे साडेबाराशे तेराशे तेराशे रुपये साडेतेरा चौदा पंधरा सहा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळा सोळाशे रुपये दोन हजार एकवीस सव्वा एकवीस बावीस भाजी वगैरे लवकर बावीसशे रुपये सव्वा बावीसशे रुपये साडे बावीसशे रुपये लिहू का?
अठराशे. दोन हजार. एन एस बारा. पंधराशे. पंधरा. साडे सोळा. एकवीस. बावीस. साडे बावीस.
साडे बावीस कलर आहे थोडा हा थोडा लाल लाल आहे, बाकी काही नाही. पावणे तेवीस डबल एकर सातशे आठशे एक हजार
केम कर डबल एकर डबल एकर आणि पन्नास गोण्याचे
हजार हा सातशे आठशे नऊशे एक हजार अकराशे रुपये सव्वा अकराशे रुपये साडे अकराशे रुपये बाराशे रुपये डबल येत व्हायची बी बाराशे रुपये.
बारा. नाही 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 तू डबल एकर रे.
ती काय त्यांनी तिथं केलं साडे तेराशे रुपये एक डबल एक करू का? तेराशे रुपये दीड हजार दीड हजार एन एस कर बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा साडे अठरा एकोणीस एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये काय करू?
अठरा. देऊन टाका एन एस
एकोणीस बरोबर लिहू का? एकोणीसशे रुपये साडे एकोणीसशे रुपये माझे दोन हजार रुपये काम रे रुपये दोन हजार रुपये एन एस कर.
दोन हजार. दोन
सातशे आठशे नऊशे हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळाशे पंधराशे
काय
सोळाशे रुपये बेस बोला का रे? सोळाशे रुपये तुला हजार अकराशे कोण देत?
एन एस
एन एस कर रे दोन हजार रुपये पंचवीस पन्नास पंच्याहत्तर एकवीस बावीस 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 कोणी किती देत रे सुभाष?
बावीस. दहा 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 गोण्या दहा.
बावीसशे रुपये सव्वा बावीसशे रुपये साडे बावीसशे रुपये साडे बावीसशे रुपये लिहू का? तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे सत्तर अठरा कोणी रे अठरा सव्वा अठरा साडे अठरा एकोणीस दोन हजार पंचवीस पन्नास एकवीस सव्वा एकवीस साडे एकवीस बावीस सव्वा बावीस मानसिंग कांदे घेतो का काय करतो तू?
दोन हजार. एकवीस. हा डबल ए नाईन साडे
बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये येऊ का?
तेवीस.
साडे तेवीस, चोवीसशे रुपये केम का पाचशे रुपये, सहाशे रुपये, त्याला बी सुधारायला वाटतंय.
सुधारणाच काय करावं? वाडा सातशे वाडा सातशे.
सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे, आठशे रुपये.
कोंब येते ना त्याला कोंब नाही येणार.
ओके, या साहेब पाचशे, सहाशे, सातशे, आठशे.
पाचशे
वर टाकले जाईल ना?
वर टाका कोणतं कोणतं वर टाका.
वर टाक, वर वर टाकले.
पाचशे असलं तर मांडा.
आठशे रुपये, पाचशे देतो का? येणेच करे.
येणेच करे.
आठशे, नऊशे, हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
एवढी कम काय केली?
लय गार पडला तू.
बाराशे बाराशे.
सोळाशे रुपये. आज माल तयार झालाय
सातशे आठशे नऊशे.
ते निलाव चालू आहे, थोड्या नंतर फोन करतो. हे मला किती आहे?
सातशे आठ
हा, हे मला एक हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा, साडे अठरा, शंभर कमी दोन हजार.
सतरा सव्वा अठरा.
म्हणजे बोलू तेवढं दोन हजार, दोन हजार रुपये गेम कर.
ते करा ना. हा ना.
हे मला दोन हजार एकवीसशे रुपये व्हिडिओ रे, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, बावीसशे रुपये.
हा चालता चालता गाडी येणंच कर बावीस केलं केलं केलं.
वसंत बघून दे. बावीसशे रुपये आहे तुझ्या समोर आहे.
अठराशे.
कोणती कापायची? तिला कापरे अजून एक, जिथं लागेल तिथं कापा. अठरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, पंचवीस, पन्नास, एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे वाला पक्का आहे.
काय येडे झाले काय?
तो का व्यापारी आहे का दुसरा काही आहे? माणसे तू व्यापारी घेणार आहे, कुठे गेला व्यापारी?
पंचवीसशे मांडा ना मग. हा आहे ना आहे ना.
घेना त्याला येड्यात काढी काय?
हे पंचवीसशे मांडा ना मग. हे फोडा.
चोवीसशे वत्र किलो वा. हा किती आहे?
एकच घेऊन टाकले राव त्या बाय ना त्याला.
सव्वा एकवीस.
बावीस.
वजन
मुलं भिजवलेला माल आहे काय?
हा दोन हजार एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, साडे तेवीस, पावणे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीस, सत्तावीसशे रुपये.
बावीस. शाळेत येतो काय? अरे डबल ए.